Sai Samrat News.
Pandharpur कुंभार गल्लीतील लखन जगताप दुहेरी हत्याकांड पोलीस तपासाकडे नागरिकांचे लक्ष. नेमके दुहेरी हत्याकांडाचे आरोपी कोण? दुहेरी खून करून जर पोलीस तपासामध्ये आरोपी सापडत नसतील तर सामान्य नागरिकांना पोलीस प्रशासनाकडून न्याय मिळणार का, यावर प्रश्नचिन्ह उपस्थित. पंढरपूर शहरातील कुंभार गल्ली येथील लखन जगताप व त्याच्या आईचा खून मंगळवार दिनांक 15 जुलै 2025 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास झाला होता. लखन जगताप व त्याच्या आईचा खून झाल्याने पंढरपूर तालुक्यात व शहरात वाऱ्यासारखी दुहेरी मर्डरची बातमी प्रसिद्धी माध्यमाद्वारे पसरली होती. त्यामुळे आज जवळजवळ या दुहेरी मर्डर घटनेला 22 ते 23 दिवस ओलांडले, परंतु अद्यापपर्यंत तरी पोलिसांच्या तपासामध्ये धागेदोरे अथवा पोलीस तपास लागल्याचे दिसून येत नसल्याने पंढरपूर तालुक्यात व शहरात या दुहेरी मर्डरची आजही चर्चा जोरात सुरू आहे. कुंभार गल्लीत राहणारा लखन जगताप हा क्युरियर डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत होता, तर आई त्याची घरातीलच कामे करत होती, तर त्याचे वडील भाजीपाला विकण्याचा व्यवसाय करत आहेत. नेमका या दोघांचे मर्डर करणारे लोक कोण असावेत, कुठून आल्याने कुठून गेले? त्यांनी लखन जगताप व त्याच्या आईचा खून करणाऱ्यांनी जाताना घरातील 55 इंची TV तसेच त्याचे बँक ऑफ इंडियाचे पासबुक, 2 मोबाईल आणि त्याच्या घरामध्ये अडकवलेल्या पॅन्टीतील पाकिटामधील ATM एवढ्या वस्तू मारेकरी घेऊन गेले असल्याचे लखन जगताप यांची बहीण व बाहू यांनी सांगितले. त्याचबरोबर इतरही पुस्तकं त्याची कपाटामध्ये होती, परंतु मारेकऱ्यांनी फक्त बँक ऑफ इंडियाचेच एक पुस्तक का नेले असावे असेही सांगितले. लखन जगताप यांच्या घराशेजारी दाट लोकवस्ती आहे, परंतु एवढा मोठा TV घेऊन जाताना कोणाला कसा दिसला नसावा याचेही ऐकल्यानंतर नेमके काय गोडबंगाल आहे हे समजत नाही. या घटनेमुळे सामान्य जनमानसांना पोलीस शासनाकडून न्याय मिळणार का हा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. त्याचबरोबर त्या परिसरातील काही खाजगी बंगल्यावरील CCTV कॅमेरे बंद असल्याचेही समजते. पोलीस तपासामध्ये आजपर्यंत अशा मर्डर घटनेमध्ये पोलिसांना तपास लावण्यात अगदी थोड्या दिवसातच यश येते, परंतु या घटनेमध्ये मात्र अद्याप तरी तपासामध्ये पोलिसांना यश मिळाले नाही. त्यामुळे पंढरपूर तालुक्यातील व शहरातील सध्या या दुहेरी हत्याकांड मर्डरबद्दल चर्चा सुरू आहे की नेमके पोलीस तपासामध्ये कोण खून करणारे लोक असणार आहेत, तपास लागणार की नाही? असे जर शहरातील दाट वस्तीतील खून करणाऱ्यांचा पोलीस तपासामध्ये सापडत नसतील तर यापुढे शहरात अवघड परिस्थिती निर्माण होणार आहे, अशी चर्चा सध्या तालुक्यात व शहरात सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.